शंभर एकर जागेत श्री शिव महापुराण कथेचे आयोजन. सिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिव महापुराण कथा आयोजन. शहादा येथील मोहिदा शिवारात दिनांक एक ते पाच एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील सिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिव महापुराण कथा आयोजन करण्यात आले आहे. या कथेसाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील लाखो भाविक उपस्थित राहतील या दृष्टीने नियोजन सुरू असल्याची माहिती आमदार राजेश पाडवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार पाडवी म्हणाले, मोहिदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे शंभर एकर जागेत श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. कथेसाठी मैदान सपाटी करण्याचे काम जवळपास पूर्ण होण्यात आले आहे. वीस तारखेपासून कथा मंडप उभारणीस सुरुवात होईल. उपस्थित भक्तांसाठी भोजन व निवास व्यवस्थेसह आवश्यक सर्व सुविधांसाठी समितीतर्फे नियोजन करण्यात आले असून सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृषी भवन येथे स्वतंत्र कार्यालय सुरू करण्यात आले आहे. ज्या भाविकांना वस्तू अथवा रोख स्वरूपात दान करायचे आहे अशा या कार्यालयात प्रत्यक्ष संपर्क साधावा. समितीच्या या अधिकृत कार्यालयाव्यतिरिक्त अन्य कुठेही दान देऊ नये. व्ही I P passes न देण्याचा निर्णय आयोजन समितीने घेतला आहे. सर्वसामान्य लोकांना सहज मंडपात योग्यरित्या बसता यावे यासाठी जो प्रथम येईल त्याला प्राधान्य देण्यात येईल. यामुळे व्ही I P passes दिले जाणार नाही, असेही आमदार पाडवी यांनी सांगितले.
मोहिदा शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. जवळपास दो अडीचशे एकर जागा आहे. त्या ठिकाणी शंभर एकरमध्ये आपण कथेचं मंडप करतोय, सभा मंडप करतोय आणि उर्वरित जागा ही वेगवेगळ्या भागामध्ये चारही दिशांमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था करतोय. एका दिशेला जवळपास तीस तीस चाळीस किंवा पन्नास पन्नास एकर जमीन ही पार्किंगसाठी राहील अशी आपण त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आपण आता सांगितलंय की येताना कडाक्याचं ऊन त्या ठिकाणी असणार आहे आणि जो टायमिंग आहे तो पण एक ते चारचा टायमिंग जो कडाक्याचं ऊन त्या टायमाला असतं, म्हणून शक्यतो त्यांनी लहान मुलांना आणायचं टाळायचं आहे आणि वृद्धांना देखील आणायचं टाळायचं आहे. त्या ठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था करणारच आहोत, पण तरी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक असणार आहे, म्हणून आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे. चार दिशांनी चारी बाजूने रस्ते आपण त्या ठिकाणी सभामंडपापर्यंत येण्याचे केलेले आहे, म्हणून कुठं गर्दी होण्याची जास्त शक्यता नाही. तरी देखील आपण त्या ठिकाणी आयोजन समितीला जे काही आम्ही आवाहन करतोय प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्या आव्हानाला आपण त्या ठिकाणी आमच्या आव्हानाला मान देऊन त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं अशी विनंती करतो. महाराष्ट्रातली नंदुरबार जिल्ह्यातली सर्वात मोठी कथा या ठिकाणी होते, म्हणून मी आणि आमच्या आयोजन समितीच्या वतीनं राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांना देखील मी आमंत्रित करतोय, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रित करतोय आणि आपले उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी मंत्री महोदय आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेबांना देखील त्या ठिकाणी मी आमंत्रित करतोय. आपले संपर्क मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेबांना देखील त्या ठिकाणी आमंत्रित करतोय. त्यानुसार अजून भारतीय जनता पक्षाचे जे काही आपले प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना देखील मी आमंत्रित करणार आहे. आपले महामंत्री विजयभाऊ चौधरी यांना देखील आमंत्रित करणार आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष आहे निलेश माळी यांना देखील आमंत्रित करणार आहे.
कथा आयोजन समितीचे सदस्य प्राध्यापक मकरंद पाटील, श्याम जाधव, अजय गोयल, डॉक्टर शशिकांत वाणी, मोतीलाल जैन, ज्ञानेश्वर चौधरी, सुनील पाटील, जितेंद्र सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Shahada.